आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. सातपूरमधील राजवाडा परिसरात पतीने पत्नीच्या गळ्यावर कोयत्याने वार करत गळा चिरून खून केल्याचा धक्कादायक प्रकार गुरुवारी उघडकीस आला आहे. सिंधुबाई पिठे, वय 48 वर्ष असे या खून झालेल्या महिलेचे नाव आहे. पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की, महिला एका हॉटेलमध्ये काम करत होती. पती 15 दिवसापूर्वी आला होता. पती पत्नीमध्ये वाद झाल्याने पतीने कोयत्याने हल्ला केल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केला आहे. मुलगा घरी आल्यानंतर दरवाजाला बाहेरून कडी लावलेली असल्याचे निदर्शनास आले. त्याने कडी उघडून पाहिल्यानंतर आई रक्ताच्या थारोळ्यात दिसली. तात्काळ पोलिसांना कळवले असता महिलेचे शिर धडावेगळे करत निर्घृण खून केल्याची माहिती पोलिसांनी दिली. पती दिलीप पिठे फरार झाला असून त्याचा शोध सुरू आहे. उपनिरीक्षक SD Khandvi यांनी घटनास्थळी धाव घेत तपास सुरू केला असून पती पत्नीच्या वादातून हा खून झाल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केला आहे.
शहानू दिलीप पिठे. मी 11:45 वाजता घरी आलो. घरी आलो तर माझी मम्मीला चाकू मारून मारून टाकेल होतं. तर त्यानंतर मी बाहेर पळालो. तर मग आत या त्या आजूबाजूचे लोक जमा केले. तर मग त्याच्या आगल्या दिवशी तर वाद झाला होता मम्मी पप्पांमध्ये. तर मग आम्ही ते ओझरला ते लग्नाला जायचं होतं. लग्नाला नाही गेलो तर त्याच्यावरून झालं असं.
किती वाजता तू घरी आला?
11:45 वाजता.
पप्पा कोणत्या कंपनीत कामाला होते?
कोणतरी कंपनीत कामाला होतं, कंपनी नाव नाही माहिती. ठेकेदार होता. ठेकेदार गाडीवरून त्यांना घेऊन जायचं.
मम्मी कंपनीमध्ये कामाला होता का घरी होती?
ती साई हॉटेलमध्ये होती.
साई हॉटेल, साई वडा का साई हॉटेल?
साई वडावाले.
साई वडावाले. किती वर्षापासून होती?
2 एक वर्ष झाले असं.
Okay.
DPA news bureau report, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.